हाय, हॅलो, नमस्कार. मी Vrushali Kadam तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर एका नवीन व्हिडिओमध्ये खूप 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 स्वागत करते. तर सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मी आता रोज व्लॉग बनवायचं ट्राय करते आणि बनवणारच आहे रोज. तर आज आहे आपला दुसरा दिवस, म्हणजे काल व्लॉग पडला, आज पण व्लॉग पडत आहे. तर आज मी ड्रेसिंग टेबल क्लीन करायचं ठरवलं होतं, कारण ड्रेसिंग टेबल जेव्हा मी इकडं शिफ्ट झाली होते 3.5 महिन्यापूर्वी, तेव्हा जे ड्रेसिंग टेबल लावलेलं आहे त्यावर अजून मी साफच केलं नव्हतं. मग म्हणलं आज साफ करावं, कारण खूप म्हणजे खूप खराब झालेलं आहे. मग आधी सगळं त्यातलं साहित्य बाहेरचं काढून घेतलं, त्यानंतर पहिल्यांदा ड्राय फडक्याने पुसून घेतलं आणि नंतर मग ओल्या फडक्याने पुसलं. मला अजिबातच कोलीन आणायचं लक्षात राहत नाही आहे, कारण मला किराणा आणायचंच लक्षात राहत नाही, घरातलं काही संपलं असलं तरी. का ते पुढे नक्कीच सांगेल. तर आधी ड्रेसिंग टेबल क्लीन करते.
तर म्हणलं आंघोळीच्या आधी सगळं ड्रेसिंग टेबल क्लीन करून घ्यावा, म्हणजे सगळीच कामं माझ्या आंघोळीच्या आधी झालेली आहेत, कपडे धुवायचे राहिले आहेत फक्त, पण ती आता आंघोळ झाल्यानंतर ना करणार आहे. तर ड्रेसिंग टेबल मी कशा प्रकारे सेट केलं आहे म्हणजे तुम्हाला दाखवते काय काय ठेवलं आहे माझ्या ड्रेसिंग टेबलमध्ये. तर चला, हा बघा, हा आहे माझ्या लग्नातला ड्रेसिंग टेबल, ज्याच्यामध्ये मी माझं साहित्य बसवायचा प्रयत्न करते. काय काय मी टाकूनसुद्धा दिलेलं आहे. तर बाहेरून सुरुवात करूयात. खूपदा मी माझ्या ड्रेसिंग टेबलची टूर दिलेली आहे, खूपदा जेवढ्या जेवढ्या वेळा दिली आहे तेवढ्या तेवढ्या वेळा नवीन नवीन वस्तू माझ्या ड्रेसिंग टेबलमध्ये दिसतात. पहिल्या म्हणजे मी ते प्रोडक्ट यूज करत नसते, अजून काहीतरी इम्प्रूव्ह करत असते. तर आद्या इथे खेळते आणि बघा ड्रेसिंग टेबल साफ करत असताना माझे टिकले सगळे खाली पडले, तर ते साफ परत करायला लागतील. तर चला आधी बाहेरून मी तुम्हाला दाखवायला सुरुवात करते. आरसा अजून पण क्लीन नाही आहे नीट व्यवस्थित झाला, तो मी पुन्हा करेल आता. हे बघा, ड्राय फडक्याने त्याला पुसायला लागेल एकदा. तर चला इकडून सुरुवात नाही, इकडून सुरुवात करूयात. तर इकडे सगळे आद्याचे मेडिसिन्स आहेत. आता सध्या तिला खोकल्याचे सर्दीचे औषध चालू आहेत ते आहेत. आणि वरती अनुसाचं माझं औषध, एक मास्क आहे विकीचा जे गाडीवर जाताना घालायला लागतो, एक आद्याचा गल्ला, एक आमची फ्रेम आहे आणि एक्स्ट्राचा ब्रश
मम्मी
ठेवा. आणि इकडे आहेत लिप बाम आणि अष्टीगंध, विकीला लागतो लिप बाम, दोघांना सुद्धा लागतो. त्यानंतर ना खरंच इग्नोर करा, कंगवे खूपच खराब झालेत ॲक्च्युली. आत्ता सध्या तरी मी हे कंगवे वापरत नाही आहे, मी उडनचे लाकडाचे कंगवे मागवलेले आहेत तेच वापरते, ते बेसिंगच्या तिथं आहेत. आणि हे विकीचा रोल आणि आद्याचा एक कंगवा आहे, असे कंगवे आहेत, इथे काहीच नाही आहे. त्यानंतर ना या साईडला आहेत परफ्यूम, हे डिओ. आणि मागचं जे साहित्य म्हणजे हे ठेवलं आहे ना ते सहसा मी यूजच करत नाही, त्यामुळे मागे ठेवलं आहे. हे मला प्रमोशनसाठी आलं होतं मार्बलचे थोडेसे प्रोडक्ट्स, रोज वॉटर आहे, ही पावडर आहे पॉन्ड्सची पावडर जी की आम्ही वापरत नाही. आम्ही सध्या तरी तिघेजणं, आद्या मी आणि विकीसुद्धा, आद्याचीच ही हिमालयाची बेबी पावडर यूज करतो. हे आहे सिरम, तेल जे की मी आणि आद्याच यूज करते, आद्या रोज यूज करते आणि मी केस धुवायचे असतात तेव्हाच. हे आहे नाईट क्रीम, वरतीच ठेवले कारण का नाही संध्याकाळची मला खूप कंटाळा येतो तोंड धुवायचा, पण ह्याच्याकडे बघितलं की लक्षात येतं तोंड धुवायचं आहे. नाईट क्रीम यूज करते. त्याच्या खाली आहे हा बॉडी लोशन आणि हे पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर जे की विकी यूज करतोय ते. तर आता आतमध्ये बघूयात काय काय. तर आतमध्ये एवढं काय क्लीन नाही ठेवलं बरं का मी, कुठे ठेवते समजत नव्हतं, त्यामुळे हे जरा एक्स्ट्राचा स्टफ आहे सगळा वरचा, म्हणजे सनस्क्रीन आहे जे की मी आत्ता सध्या तर नाही यूज करत, ती शिल्लक राहिली आहे पहिली, मी बंद केलं ते यूज करायचं, त्यामुळे तशीच पडली. हे मॉइश्चरायझर निव्याचं, हे बॉडी लोशन आहे, हे स्क्रब पॉन्ड्सचा डवचा कंडिशनर आहे. आता सध्या तरी मी सगळं लॉरियलचं यूज करते. ते आहे बेबी ऑइल जे की मी मेकअप रिमूव्ह करायला यूज करते. हे आहे लॉरियलचं सिरम, हे आहे काय ॲलोवेरा जेल आणि हा काय बोलतात ब्लेंडर आणि हा ब्लेंडर होल्डर आणि इकडे सुई धागा वगैरे आहे. आणि ह्याच्यात मी उडनचे दोन कंगवे मागवलेले, त्यातलं एक ठेवला आहे तसाच, आता पहिला खराब झाल्यानंतर ना. इथे एक्स्ट्राचं म्हणजे हे माझं रोजचं स्किन केअरचं आहे, डॉट अँड कीचं यूज करते आणि आत्ता सध्या तरी मी अजून यूज नाही केला, आत्तापासून यूज करणार आता. पेलग्रीमचं हे मॉइश्चरायझर आणलेलं आहे, बघू चांगलं वाटलं तर हे सगळे पेलग्रीमचेच आता प्रोडक्ट यूज करेल. हे माझं आय शॅडो पॅलेट आणि त्यात सगळंच आहे. त्यानंतर इकडे विक्स वगैरे, हे माझं वॉच, हे लिप बाम ममाअर्थचा आणि हे थोडेफार नेलपेंट इथे आहेत, थोडेफार खाली आहेत, सगळीकडे माझे नेलपेंटच पडलेले असतात. खाली आहेत क्लचर्स, कुठं कानातले वगैरे टाकलेले असतात, म्हणजे एक्स्ट्राचं सगळं माझं ह्याच्यात मी टाकले. क्लच, बोनेट्स, क्लिप, काय काय आहेत, खूप काय काय सापडेल. इकडे रेझर, फेशियल रेझरसुद्धा आहे. आणि इकडे आहे हे आद्यासाठीचे वाफेच्या ट्यूब आहेत. खाली सगळं एक्स्ट्राचा स्टफ आहे, काहीच नाही आहे, काहीही कोंबलं आहे खाली. तर अशा प्रकारे हे वरचं होतं, हे सगळं झालं. आता आपण खाली बघूयात. माझे पाणी तापलंय, आवाज येतोय. तर इथं सुद्धा ज्वेलरी आहे, कॉस्मॅटिक लिपस्टिक वगैरे, ज्वेलरी, बोनेट्स, क्लिप, एक्स्ट्राचे सगळं ह्याच्यात आहे. आता यातलं मी काय काय दाखवू तुम्हाला. तर वॅक्स हीटर वगैरे सगळं माझं इथं आहे. तर अशा प्रकारे इथं अजून जागा मोकळी दिसते, लवकरच भरली जाईल ती. <laughs> इथं सगळी ज्वेलरी आहे इकडे इकडे. याच्यात सगळं हेअरचं हेअर ॲक्सेसरीज आहेत, म्हणजे नाही का अंबाडा, मेसी बन आणि असं भरपूर सारं काय काय याच्यात आहे. ह्याच्यात सगळ्या लिपस्टिक्स म्हणजे कॉस्मेटिक मेकअपचं साहित्य आहे. ह्याच्यात सगळे क्लच, हे पण हेअर ॲक्सेसरीज आहेत, क्लच वगैरे सगळं ते तसलंच आहे.
आणि ह्यात सगळ्या ह्यात पण खाली सगळे ज्वेलरीच आहे. हे बँगल्स बँगल्स असं सगळं आहे.
ड्रेसिंग टेबल सगळं साफ झाल्यानंतर आंघोळ केली, कपडे वगैरे धुतली आणि आज भरपूर अशी कपडे होती माझ्याकडे, कारण मी 2-3 दिवस घरी नव्हते, कारण शूटसाठी बाहेर होते. फलटणला 2 दिवस होते, त्यानंतर ना बारामतीला काल गेले, दिवसभर बारामतीत होते. रात्री यायला उशीर झाला म्हणून 2 ते 3 दिवसाची माझे कपडे तशीच पडली होती, बादलीभर कपडे साठली होती आणि कपडे धुवायला बराच वेळ झाला होता. अक्षरशः आत्ता 1-1.5 वाजले असतील, त्यामुळे काय माहीत वाळतायत का नाही संध्याकाळपर्यंत. हिवाळ्यामध्ये कपडे वाळत नाहीत कारण ऊन लवकर पडत नाही. गॅलरीत ऊनच आले नाही आहे बघा, 1:30 वाजलेत तरी, नाहीतर खूप ऊन असतं गॅलरीमध्ये. तर कपडे वगैरे धुवून टाकली आणि शूटमुळे घरात खूप राडा पडला होता. 2-3 दिवस विकी घरी होता, मी काय घरी नव्हते, त्यामुळं त्यानं बेसिंगमध्ये नाश्ता वगैरे चहा वगैरे करूनची सगळी भांडी बेसिंगमध्ये होती, झाडलोट राहिली होती, तीच सगळी आज दिवसभर केली, हॉटेलवरती नव्हती गेली. आणि मी रश्शी बांधली नाही आहे, त्यामुळं कपडे अशी ॲडजस्ट करून सगळीकडे वाळत घातलेली आहेत. आता सकाळपासून एवढं काम चाललं होतं. सकाळी तशी कामाला सुरुवात करायच्या आधी मॅगी तर खाल्ली होती मी आणि आद्याने पोटभर, पण आता इतकी भूक लागली आहे की कंट्रोलच होत नाही आहे. मग झटपट काय होईल, मग म्हटलं अंड्याची भुर्जी करूयात आणि आद्यासाठी एक अंडं तळून देऊयात. तिने सुद्धा सकाळी मॅगी खाल्ली होती, त्याच्यावर काही नव्हतं खाल्लं. ती मला बोलली की मला अंडं तळून दे, नाहीतर मी तिला उकडून देणार होती. मग तिच्यासाठी अंडं तळलं आणि बरेच दिवस झाले मी भुर्जी खाल्ली नव्हती. मला भुर्जी आणि एकदम गरम गरम भाकरी खायची क्रेविंग झाली होती. विकीला अंडे आणायला लावली आणि गरम गरम अंड्याची पोळी तळली आद्याला आणि त्याच तव्यामध्ये भुर्जी करायला घेतली. आधी मी भुर्जी करणार होते आणि मग भाकरी करणार होते, कारण मला एकदम गरम गरम तव्यातली काढलेली भाकरी खायची होती. त्यामुळे म्हटलं आधी भुर्जी करून ठेवून द्यावी बाजूला आणि मग भाकरी करायला घ्यावी. मग छान अशी 2 ते 3 अंड्यांची भुर्जी केली, कारण विकी पण जेवणार होता. विकीला चपाती हवी होती, तो मला म्हणत होता चपाती कर, पण आता चपाती करायची माझ्यात कॅपॅसिटीच नव्हती, एवढी भूक लागली होती. मग छान आधी भुर्जी करून घेतली, म्हटलं तू पण भाकरी खा, मी पण भाकरी खाते गरम गरम. मग आणि त्यात कोथिंबीरसुद्धा नव्हती घरात, काय सांगते, घरात किराणा आणायला किंवा मग बाकीचा भाजीपाला आणायला सुद्धा मला वेळ नाही आहे. खूपच बिझी रुटीन झालं आहे माझं. आता बघूयात, किराणा पण भरायचा आहे आणि भाजीपालासुद्धा आणायचा आहे. आणि त्यात आज बुधवारचा बाजार होता, आज काय माहीत पॉसिबल होतं आहे का नाही मला संध्याकाळी जायला, नाही झालं तरी असा आयतवारीसुद्धा मिळतोच, तर आपण तिथून आणूयात. आणि मला परातीच्या खाली भाकरी थापताना कापड लागतं घ्यायला आणि ते कापडच मला सापडत नव्हतं, त्यामुळे माझी चिडचिड होत होते. ती परात एवढी हालत होते ना, शेवटी मी जे बसकर असतं बसायचं ते खाली घेतलं होतं. आणि हे बघा, आद्याने मग अशी अंड्याची पोळी काय खाल्ली नाही, अर्धी तशीच ठेवलेली. मग अंड्याची पोळी, भुर्जी आणि गरम गरम भाकरी, इतकी पोटभर जेवली आहे ना मी आज, म्हणजे एकदम टम्म पोट फुगलं होतं.
लाईट्स. तर छान अशी दुपारी जेवल्यानंतर झोप काढली, त्यानंतर डायरेक्ट 6:30लाच उठले. उठल्यानंतर आद्याला खाऊ पिऊ घातला, आता आवरले, 7:15 वाजले. आवरून आम्ही जातात हॉटेलवरती. उचल ना. आणि विकी यायची वाट बघतोय, विकी येईलच आता.
बाळा, बॉल तिथं राहतो का त्यावरती? हा, काय करू का? अगं हळू.
मग विकी आम्हाला घेऊन जायला आला. सहसा मी विकीसोबतच 7 वाजता हॉटेलवरती जाते, पण आज आद्याला खाऊ पिऊ घालायचं राहिलं होतं. त्याला म्हणलं माझं आवरल्यानंतर मी फोन करते, मग न्यायला ये. मग 7:15 वाजता विकीला फोन केला. आता आद्याला इथून पिंपऱ्याला सोडायचं, मग पुन्हा हॉटेलवरती यायचं, कारण आद्याला हॉटेलवरती ठेवलं की ती खूप वेड्यागत करते. त्यात थंडी खूप वाढलेली आहे, ती पाण्यात वगैरे खेळते किंवा इकडे तिकडे पळत राहते, दुर्लक्ष होतं तिच्याकडे, म्हणून तिला पिंपऱ्याला सोडायचं होतं. तिला पिंपऱ्याला सोडलं. परत आमचं 10 वाजता ठरलं की बाहेर जेवायला जाऊयात. मग आद्याला आणि माझ्या बहिणीला गौरीला आणण्यासाठी आम्ही पिंपऱ्याला गेलो. आणि हा जेवणाचा बेत स्पेशली आद्यासाठी ठरलेला आहे, कारण 3-4 दिवस झाले ती रडते की पार्कमध्ये जायचं आहे, घसरगुंडीवरती जायचं आहे. आता निरेत काय पार्क नाही आहे आणि घसरगुंडी म्हटलं तर स्कूलमध्ये वगैरे, पण स्कूलमध्ये कसं जाणार, म्हणून सोमेश्वरमध्ये अक्षय गार्डन हॉटेल आहे तिथे आलो, जिथे की लहान मुलांना खेळण्यासाठी बरंचसं काय काय आहे. आद्या एकदम खुश झाली होती.
नॉनव्हेज खायला आलोय जेवण करायला.
म्हटलं जेवण पण होईल आणि आद्याचं खेळणंसुद्धा होईल. मग आमची ऑर्डर दिली. आता ऑर्डर येईपर्यंत गौरी म्हणली मी आद्याला घेऊन खाली जाते खेळायला, पण आद्या काय वरती येतच नव्हती. ऑर्डर आली तरी तिला जास्तच पळवत होती. मग आम्ही तर सुरुवात केली आणि फर्स्ट टाईमच मी असं रोटी खाणार होते चिकन नॉनव्हेजसोबत, नाहीतर बाहेर गेली तरी मी थाळी सिस्टीम किंवा तसंच घरगुती स्टाईल जे असतं ना तेच मागवते. फर्स्ट टाईम हे असं खाते, कारण इथं थाळी सिस्टीम नव्हती आणि त्यात आम्ही इतक्या लेट गेलो होतो ना, 10:15 वाजले होते आणि ऑलमोस्ट 10:30ला त्यांचं हॉटेल बंद होतं. त्यामुळे त्यांना सांगितलं की वन टाईम ऑर्डर द्या, जेणेकरून किचन बंद होणार आहे. मग आम्ही वन टाईम ऑर्डर दिली ना. आद्या बघा,
मोबाईल लावून दे. बरं दे ना, बरं ना. हे तुझं दे मोबाईल.
आद्याला काहीही करून खालीच जायचं होतं खेळायला. तिला मग कसं तरी थांबवलं, म्हणलं बाहेर जाताना आपण घरी जाताना तिथे थांबूयात. आणि मग आम्ही चिकन मसाला बिर्याणी आणि रोटी मागवली होती. छान जेवण केलं आणि खाली आलो. आता माझासुद्धा खेळायचा मूड झाला होता, कारण लास्ट टाईमसुद्धा मी एकदा अक्षय गार्डनला आले तेव्हा मी सुद्धा घसरगुंडी वगैरे खेळली होती. म्हटलं चला यावेळेस पण खेळ. तर हा व्हिडिओ मी आधी अपलोड केला होता, पण इथे हॉटेलमध्ये सॉन्ग चालू होते आणि इथं मी व्हॉइसओव्हर नव्हता दिला, त्यामुळे ते सॉन्ग सगळे ऐकू येत होते, त्यामुळे कॉपीराईट आला होता व्हिडिओला. सो तो व्हिडिओ पुन्हा डिलीट केला आणि बघा इथं पुन्हा इथं व्हॉइस ओव्हर देते. तर घसरगुंडी खेळायला गेलो. आद्याच्यापेक्षा मी जास्त एक्सायटेड होते, कारण लास्ट टाईम मी चालते तेव्हा घसरगुंडी खेळले होते. आणि आता हॉटेल ऑलमोस्ट बंदच झालं होतं, त्यामुळे कोणच नव्हतं तिथे की अनकम्फर्टेबल किंवा एम्बॅरेसमेंट व्हायला खेळताना. त्यामुळे फुल एन्जॉय केला मी. आद्याला सुद्धा एकटीला घसरगुंडी खेळायला भीती वाटत होती. म्हटलं चल तुझ्यासोबत मी तुला कंपनी देते आणि आपण दोघी पण खेळूयात. फुल एन्जॉय केला, अजिबात तिथून जाऊच वाटत नव्हतं. शेवटी वॉचमनच बोलले की आता बंद करायचं आहे आम्हाला, प्लीज <laughs> तुम्ही जावा. मग शेवटी मग आम्ही गेलो, तरी पण म्हटलं लास्ट याच्यात बसूयात, मग याच्यात बसलो. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. इथून पुढे आम्ही आईस्क्रीम खायला गेलो आणि मग घरी गेलो. तर नक्की कमेंट्स करून सांगा. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.